कॉलनीतील सर्व महिला मंडळींना माझी विनंती असेल की आपण घरातून बाहेर यावं. नित्याची कामं आपण रोजच करतो आणि लगेचच या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती या सभा मंडपामध्ये, या कार्यक्रम मंडप, त्याचबरोबर संत उपस्थितीमध्ये माननीय श्री दिलीप महाराज भाकडे यांची सुद्धा उपस्थिती लाभणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातून अनेक मान्यवर गावकरी या ठिकाणी आले. मी सगळ्यांचं मंदिर समितीच्या वतीनं या ठिकाणी मनस्वी सगळ्यांचं स्वागत करतो. साहेबांचं औक्षण या ठिकाणी 1008 हरी चैतन्याजी सरस्वतीजी महाराज यांची उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. करतो. Kinder Garden प्री स्कूलच्या संस्थापक अध्यक्षा सन्माननीय मॅडमचा सत्कार आमच्या बहिणी.